हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे? मस्त मजेत का? आम्ही पण मस्त आणि मजेत आहोत. मम्मीकडे आले म्हटल्यावर कशाचंच टेन्शन नाही, जेवण नाही बनवायचं, काहीच नाही. मस्त फिरायचं, एन्जॉय करायचं. चार पाच दिवस, चार पाच दिवसाची सुट्टी संपली की परत जे आहे ते रुटीन चालूच असतं. त्यामुळं तर आता आम्ही सकाळी सकाळी मस्त आंघोळ वगैरे केलं मम्मीकडे आणि आता आम्ही निघालो होतो आमच्या गावाकडे. आमचं गाव आहे वेरूळजवळ कानडगाव. आता आम्ही आलेलो आहे आमच्या नवीन घरात.
अय तो कापराची वडी आणि ते तस तस तेच तिथेच ठेवलं.
त्याच्यात कापराची वडी होती का?
मग
मला काय माहित नाही, नारळ होतं वाटतं.
वा,
सांगायचं ना तुम्ही, याच्यात ठेवायचं ना मग. मी म्हणलं नाही नारळ आहे त्याच्यात. ठीक आहे, जाऊ द्या. काडीशुटी आणली का?
काडीच पेटिंग कापराची वडी द्यायला होती सगळी.
अरे देवा, मी नसतं नारळ काढलं त्याच्यात. आणता का जाऊ? आम्ही आलेलो आहे आमच्या गावाकडे. इथं मंदिर आहे देवीचं छोटंसं. इथं माझ्या सासूबाई त्या सगळे येत होत्या. त्याच्यानंतर आता आम्ही पण यायला लागलो आहे. काय वाजतंय हो? सुनसुन वाटतंय लय, सुन सुन वाटतंय इकडं लय एकदम.
हम्म, गाडी
गाव पण आमचं नवीन झालंय, त्यामुळं गावात पण आता कोणी राहत नाही. इथे दर्शन वगैरे घेऊ छान. प्रांजल काय आली नाही, प्रांजल तर मम्मी जवळच थांबली आहे. आणि इथं माझ्या चुलत सासूबाई असतात, आम्ही तिथं गेलो पहिले. तिथं बिस्किटचे पुडे वगैरे ठेवले, पण त्याच्यातच आमच्या अगरबत्ती हे कापूर आणि तिथं राहून गेलं. आता इथं का असं बघा, तिथं मंदिरात एखादी गाडीची पेटी दिवा वगैरे लावायला राहतो का नाही? येताना नारळ आणलं, कापूर आणला, पण कापूर तिथंच राहिला पिशवीत. गावाकडे आलो आज, छान वाटतंय मस्त. इकडं आमचं गाव आहे, मारुतीचं मंदिर वगैरे आहे. म्हणजे सासरचं सासर आहे इकडं माझं. छोटंसं मंदिर. कोणत्या देवीचं मंदिर आहे हो?
गाड्या तर सापडल्या हो.
काडीशपेटी पण असं नाही बघा, असं नाही तर काडीशपेटी अहो लोक लावतात ना काडी. इथं कोणी राहत पण नाही वाटतं. मी आणली असते इथून कोणाकोण तरी जाऊन. देवी माता कसं पेटवताय हो तुम्ही? सरळ वाडा ना.
अरे काहीतरी सर्व वाढायला काय आहे त्याच्यात?
तिकडच्या मंदिरात बघू का?
लक्ष्मी मंदिर गाडी लागल.
काड्या कुठं सापडल्या तुम्हाला? मध्ये होत्या का?
गाड्यामध्ये होत्या. काळीच पेटी गाव काळीच पेटी.
कशाची इथं काडीशपेटी नाही आहे. तिकडच्या मंदिरात बघू का? जाऊन बघता का?
हा पाय बरं.
तिकडं पण लय गवत आहे हो. हे आमच्या गावातलं इथं जुनं मंदिर आहे, इथे यावंच लागतं दर्शनाला, त्यामुळे आम्ही इथे येत असतो. हे महालक्ष्मी लक्ष्मी आईचं मंदिर आहे. इथं पण काहीच नाही राहिलं हो. आता मंदिर म्हणलं म्हणता म्हणता इथं काहीच नाही राहिलं.
वारुळ्या फक्त तिला दुसरं काही नाही.
काडीच पेटी पण नाही दिसत मला तिथं, काहीच नाही तिथं. बस जाऊ द्या, असंच द्या ठेवून, नाही तर आला कोणी तर देईन लावून अगरबत्त्या, कोणी दर्शनाला आलं ना. पुढं असंच ठेवा, दोन काढून घ्या. नाही हो, इथं अगरबत्तीच नाही आहे, हे नाही आहे, काडीच पेटीच नाही. या इथं घर आहे एखादं, पाहून येऊ का?
पुढं
इथं नारळ फोडा ना तुम्ही.
थांब ना, अगरबत्ती लावू द्या ना.
नारळ आणि ते आणलं आम्ही, पण आम्हाला अगरबत्ती लावायला काडीच पेटीच नाही सापडत इथं. आणि आम्ही पण विसरून गेलो. आणि इथं घर पण नाही इथं जवळ एकदम, इथं गावात आहे पण गावात पण कोणी दिसत नाही आम्हाला, आणि ओळखीचं पण नाही कोणीच. तर ठीक आहे, जाऊ द्या, चालतं, देवाला पण माहिती आहे. एवढं लांबून आलो ना. छोटंसं मंदिर आहे पण छान आहे. ना काय नदी ना, तिकडं नदी आहे. एकदम गवत आहे बाबा इथं. मी जरा सावलीत उभं राहते, जरा ऊन लागतंय. मस्त इथं चिंचाचे झाड आहे, मस्त चिंचाच्या झाडाची सावली. इथं मी सावलीत उभं राहिली आहे. प्रांजल काय आली नाही, प्रांजल मम्मीजवळ थांबली आहे. मम्मी पण आज नाही घरी, मम्मी गेली आहे मम्मीच्या आत्याच्या दहाव्याला, त्यामुळे मम्मी पण नाही घरी. वहिनी त्या आहे घरी सगळेजण. आणि मुलं असल्यानंतर प्रांजलला काय कुणी लागत नाही, त्याच्यामुळं प्रांजल काय आमच्यासोबत आली नाही. आता तिच्यासाठी अंगारा घेऊन जाऊ आपण प्रांजलसाठी.
गाणं बरं राव आहे.
काय
अगरबत्ती लावायची तुला पाहता नाही आलं का रे?
मला सांगायचं ना तुम्ही याच्यामध्ये.
मी सांगितलं नाही का अगरबत्ती का का अगरबत्ती घेतली रे कापराची वडी पण गेलो तुला मी.
जाऊ द्या मग काय, मी काय चुकून केलं का? म्हणजे काय म्हण, चुकून झालं माझ्याकडून, मलाच बोलताय तुम्ही. त्यात बिस्किटचे पुडे ठेवले होते, मग एखादे म्हणते नुसतं नारळ घे आणि त्यात कापराची एवढी डिक्कीत टाक, तसंच घेऊन चाललंय. आता इकडे काय अजून पाऊस वगैरे काही नाही, एकदम भन्नाट ऊन पडलेलं आहे. अजून शेतामध्ये काही केलं नाही. चालू यांचं नारळ फोडायचं काम. आम्हाला आहे ना घराच्या कार्यक्रमाच्या वेळेसच यायचं होतं, पण तेव्हा आम्हाला एवढा टाईमच नाही भेटला. पुण्यावरून इथं या, इथं कार्यक्रम, इथे सगळ्या गोष्टी. पाणी निघलं सोनू असते तर <laughs> पप्पा माझ्या हातावर द्या म्हणले असते थोडं पाणी नारळातलं.
हां
एकदम भयानक ऊन आहे इकडं. तर ब्लॉग पण तुम्हाला नाही आमचं जुनं गाव दाखवते आणि आमचं नवीन गाव दाखवते, आमचा प्लॉट दाखवते. तुम्ही जर चॅनलला नवीन असेल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला सगळं बघायला भेटेल. कुठलं का तुमचं झालं का मग मी दर्शन करते. तिथं दोघं दोघांना नाही बसता येत, सुनसान वाटतं, सुनसान. चला दर्शन करून घेऊ आणि मग जाऊ गावामध्ये. हे असं मंदिर आहे छोटंसं.
मराठी शाळा
मराठी शाळा चालू आहे का?
बंद झाली.
बंद झाली.
जे असे उभे करू त्यांना जास्त पैसे भेटले.
हां,
हम्म. हा गोबर गोटा, गोबर गॅस. इथून शेत चालू होतं ना.
इथून आपली शेती चालू होते ना गावाच्या एकदम सुरुवातीपासूनच पूर्ण शेती. अजून फक्त पाऊस पडायचा याला. इथून जे आहे ना गाव, गावात गावच म्हणतात आमच्या वावरामध्ये होतं पहिले, पण आता आहे ना वावरा म्हणजे वावर काही गावामध्ये गेलेलं आहे. तिथं धरण आहे, त्यामुळे गावात पाणी शिरतं, मग गावातल्या लोकांना प्रॉब्लेम येतो. त्यासाठी मग आमचं गाव आहे ना हायवेला गेलं आहे आता. आणि इथल्या लोकांना भरपूर पैसे वगैरे भेटलेत घर बांधण्यासाठी. पहिले त्यांचे जुने घरं होते, नवीन गावात एकदम पॉश गाव झालं, एकदम भारी, एकदम सिटीसारखं कॉलनी झाली एकदम गावामध्ये. तर मग तुम्ही पुढे व्हिडिओ बघाच, तुम्हाला मी पुढं दाखवणारच आहे जुनं गाव कसं होतं आणि नवीन गाव कसं होतं. छान प्रगती झाली आता गावामध्ये. आणि हे सगळे आमचीच जमीन आहे बरं का. पुढं अजून भरपूर मोठी जमीन आहे. आणि माझे पाच सासरे ना, तर त्यांची सगळ्यांची ही जमीन आहे. अजून वाटण्या वगैरे काही झालं नाही, असंच खायला दिलेले आहे सगळ्यांनी. सगळेजण खातात. इथं गावामध्ये माझ्या सासऱ्यांपैकी पाच जणांमध्ये कोणीच राहत नाही, सगळे आपले आपले सिटीमध्येच राहतात सगळेजण. त्याच्यामुळे हे जमीन जे आहे ना, कोणी वाट्यानं दिले, कोणी बटाईनं दिले, असं सगळे करून घेतात दुसरीकडून. तर अशा पद्धतीने आमचं जुन्या गावातील दर्शन वगैरे झाले. आता आम्ही नवीन गावामध्ये जातो आहे. बघा इकडं आलो आहे आम्ही रोड रोडला. आता हा हायवे आहे, हा जातो डायरेक्ट छत्रपती संभाजीनगरला. आणि उजव्या साईडला मस्तपैकी आमचं गाव झालेलं आहे, नवीन गाव.
तीस पस्तीस एकर जमीन गव्हर्मेंटने दिली, म्हणजे घेतली आणि इथं गावा गावासाठी इकडं छान म मंदिर झालं आहे. आपण या मंदिरामध्ये पण जाऊया एकदा आपण ना. इथं माझ्या चुलत सासूसांचं घर आहे. तर तो मुलगा आला होता आमच्यासोबत, तर तो आम्हाला त्यांचं घर दाखवणार होता. तर आपण आता हे हे ह्याचे घर आहे, हे त्यांचं आहे आणि ते गावचे पोलीस पाटील आहे. तर मग त्यांच्या घरी आम्ही गेलो पहिले. हा तो मुलगा आहे, माझ्या पुत्या पुतण्या म्हणू शकते. तर यांचं आहे ना तिघंजणं जावा आहेत त्या आणि त्यांचं एक तीन सारखेच घरं बांधलेत मस्तपैकी. तर हे झाल्यानंतर आहे ना आम्ही जाणार आहे आमच्या प्लॉटवरती. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. त्यांचं घर खूप सुंदर आहे, मस्त तीन तीन रूम काढलेले आहे. वरती पण त्यांना काही रूम काढायचे आहे, टॉयलेट, बाथरूम, पाण्याची टाकी वगैरे सगळं काही छान बांधलं आहे. आणि बऱ्याच जणांचं अजून इथं गावामध्ये काम चालू आहे. काहींचं काम झालं, काहीचं तर घरभरणी वास्तुशांती पण चालू आहे, जागरण गोंधळ पण चालू आहे. या साईडला पूर्ण शाळेचं ग्राउंड आहे. इथं शाळा म्हणजे झालेली आहे आता, या वर्षीपासून इथं शाळा चालू होणार आहे, गावातली शाळा बंद होणार आहे. आणि इकडं लोकं राहायला पण आली. आता गावात बऱ्यापैकी कोणीच राहत नाही आणि प्रत्येकाच्या घराचे बांधकाम एकदम स्लॅब, डबल डबल ताळी पण, म्हणजे डबल ताळी पण भरपूर लोकांचे घरं आहे मस्त मस्त. आता हे जे समोर घर दिसतंय ना, त्या घराच्या साईडलाच आमचा एक प्लॉट आहे, तिथं आम्हाला भेटलेला. आता अजून तर आम्ही काय बांधले नाही आहे. इथं आम्हाला ना तार कंपाऊंड वगैरे करून ठेवायचं आहे. भविष्यामध्ये बाय चान्स कधी आलो तर इथं छान असं दोन गुंठ्याची जागा भेटलेली आहे आता या घराच्या शेजारीच आहे एकदम. तरी बघा इथं इथे ही जी जागा आहे ती आमची जागा आहे. इथं दोन गुंठे जागा भेटलेली आहे. तर इथं बघू भविष्यामध्ये जर आलोच गावाकडे तर इथं मस्त छान असं मस्त बंगलो बांधायचा आणि राहायचं. अजून तर प्रांजलचं शिक्षण वगैरे आहे, त्यामुळे लगेच गावाकडे येऊन जमणार नाही. बरंच काही असतं गावाकडे नाही का. आणि शहरामध्ये आपण पोटा पाण्यासाठी गेलो आहे. शेती तर शेती पण आहे. भविष्यामध्ये बघू काहीतरी येईल आपल्या कामामध्ये. म्हणून आपण इथं आता पोल वगैरे जे आहे ते बघत होतो, कुठे आहे, काय आहे, कसं आहे. तर मस्त अशी चौकोनी जागा भेटलेली आहे म्हणजे घरासाठी बांधकामासाठी. आणि समोर पण डांबरी झालं आहे. आम्ही आलो होतो पहिले तेव्हा तिथं डांबर वगैरे टाकलेलं नव्हतं, नुसतं मुरमाचा रोड होता. आणि आता मस्त डांबर डांबर वगैरे टाकून मस्त डांबरी रोड बनवलेला होता मस्त, गाडी वगैरे बसन असं. आणि इथं जे आहे ला म्हणजे पाण्याचं नळ वगैरे पण येणार आहे.
तर त्यानंतर आहे ना मग आम्ही गेलो गावाच्या देव देवाकडं, म्हणजे गावातला देव आहे इथं मारुती राया, तर त्यांचं दर्शन घ्यायला गेलो. परत नंतर महादेवाचं मंदिर होतं, तिथं दर्शन केलं. ह्या म्हणजे मंदिरा मंदिरासाठी ना सगळ्यांनी असे प्लॉटवर त्यांनी पैसे ठरवलेले होते का, म्हणजे ज्याचा दोन गुंठ्याचा प्लॉट असेल त्याने एकवीस हजार द्यायचे, ज्याचा चार गुंठ्याचा असेल त्याने म्हणजे एक्केचाळीस हजार रुपये द्यायचे. असं गुंठेवारीवर प्लॉटचे पैसे ठरवलेले होते मंदिरासाठी. तर त्यामुळे ना गावातल्या लोकांनी भरपूर पैसे दिले, मंदिराचं काम पण छान झालं. आणि त्यानंतर गावातला कार्यक्रम या मंदिराचा पण खूप छान झाला, प्राणप्रतिष्ठा म्हणू शकतो. तर खूप छान झालं. पण तेव्हा मला यायचं नव्हतं, त्यामुळे मग मी आले नव्हते, दादा आले होते. मग प्रांजलच्या पप्पांना पण यायला जमलं नाही. मग गावाचा काही कार्यक्रम असला तर यायला पाहिजे सगळ्यांनी, पण मग त्यावेळेस नव्हतं जमलं, मग आम्ही नव्हतो आलो. तर म्हटलं चला आता आलो आहे तर छान असं दर्शन वगैरे घेऊया. अगरबत्ती आणली होती, तर इथं काडीशपेटी सापडली होती आम्हाला, तर मस्तपैकी इथं दर्शन वगैरे घेतलं आणि छान वाटलं गावातलं मंदिर वगैरे बघून नाही का. आमचं आम्ही जेव्हा केव्हा जातो गावाकडे तेव्हा आमचं मम्मीकडे जातो ना, तेव्हा आम्ही गावी जातोच असतो. सारखं दर्शन वगैरे गावाकडे शेतामध्ये चक्कर मारणं वगैरे चालूच असतं वर्षीवर. आता शेतामध्ये अजून तर काही पाऊस नाही आहे, तर यावर्षी मक्का लावायची शेतामध्ये. मग प्रांजलचे पप्पा येतच असतात, मी येत असते त्यांच्यासोबत. मग इथं मस्तपैकी आम्ही ना अगरबत्ती वगैरे लावली, ओवाळली. आता आम्ही ना जाणार आहे घरी, कारण की प्रांजल घरी आहे आणि पावसाचं पण वातावरण होतं आहे, आभाळ येतं, पाऊस येतो. आणि जाताना ना आम्हाला एक नर्सरी आहे, तिथं आम्हाला झाडं घ्यायची आहे, कारण की ना मला झाडं लावायला खूप आवडतं. नवीन घरी लावायची होती, पण नवीन घरी कोण पाणी टाकणार, कोण काय करणार, त्यामुळं मी पप्पांकडेच लावते आता जाता जाता नर्सरी तिथं. छान असं मंदिराचं दर्शन वगैरे घेतलं, मस्त झाडं पण लावली तिथं शेजारी मंदिराच्या. बघा आमचं नवीन गाव तुम्हाला कसं वाटलं कमेंटमध्ये सांगा. नर्सरी इथं नर्सरीमध्ये ना सगळे झाडे आहे. आता इथे ना झाडं घ्यायचे, गुलाबाचे घेऊ काही आंब्याचं सांगितलंय लहान्या भावाने आणायला. आंब्याचं घेऊ, गवती चहा आहे, गुलाब, बरेच बरेच झाडं आहे इथं. आंब्याचं घे म्हटलं तो, आंब्याचं मस्त आहे. चला तुम्हाला दाखवते मी बॅगच्या कॅमेऱ्याने झाडं. हे लिंबाचं आहे, हे आंब्याचं आहे, लिंबोणीचं आहे, संत्री, मोसंबी, गुलाब, सीताफळ, रामफळ.
काय म्हणला?
आंब्याचं आंब्याचं घे म्हणतो तो,
आपल्या
देतील ना ते काढून.
हे सगळे कलम केले का?
हम्म.
ते वेगळा आहे का आंबा? कलम केलेले कसं काय कळणार आहात आपल्याला?
होतं.
बुडाजवळ करता का?
हम्म.
म्हणून त्यांच्या बुडं झाड आहे.
हम्म.
ते पण आहे. गुलाबाचे घेऊ दोन, आंब्याचे घेऊ एक. कढीपत्त्याचं आहे वाटतं त्यांच्याकडं. सगळे झाड आहे पण शोरची नाही.
हम्म. हम्म.
सांगा ना त्यांना काढून द्यायला. सांग. इथे ना आम्ही दोन झाडं गुलाबाचे घेतलेले. इथं पन्नास पन्नास रुपयाला हे गुलाब आम्हाला दिले होते. आणि हे जे आहे ना आंब्याचे दोन घेतलेले होते. तर हे दोन आंब्याचे आता आम्हाला ना ते दादा ना गोणीमध्ये पॅक करून देणार आहे एकदम गो गुलाबाचे. आणि याच्यावरले खूप छान झाडं होते. रोडवर असल्यामुळं कोणी पण पावसाचे दिवस असल्यामुळं झाडं घेऊन जातात. तर चला जाऊया आता घरी. आता मी घरी आले होते आणि घरी ना मम्मी त्यांचं चालू होतं अद्रक लावायचं. तर भाऊ ते अद्रकीवरती माती ओढत होता. म्हणजे पहिले लावलेलं होतं, सात आठ सऱ्या राहिल्या होत्या लावायच्या, तर त्या आज लावत होत्या मम्मीन त्या. तर तो एकटाच माती लावत होता नाही का, अद्रकीवर ओढत होता. तर म्हटलं चल मी ओढू लागते तुला. तर तो बोलला तुला नाही जमायचं, तुला सवय नाही राहिली कामाची. मी बोलला दे माझ्याकडे चल, सवय काय त्याला, मला तर खूप आवड आहे शेतीची. मग त्याच्यानंतर आहे ना वहिनीने वहिनी तेव्हा पण होते, त्यांनी थोडासा व्हिडिओ काढला माझा. म्हटलं तर दमादमा मी तुमचा व्हिडिओ काढते. मग व्हिडिओ काढला, म्हटलं चला ठीक आहे तुमच्यासोबत पण ही क्लिप मी शेअर केली आहे. मला आवडतं शेतामध्ये काम करायला. मी जेव्हा जेव्हा जाते असं काही काम वगैरे असले तर करू लागते. कांदे काप कापायचे असेल, लावायचे असेल, असं काही थोडं थोडं जेवढं होईल तेवढं.